काल दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ ते दहा वाजेच्या सुमारास नागसेनवाडीमध्ये पंचवटीमध्ये राहणारा इसम इथे जी महिला होती तिच्यासोबत त्याचे अनैतिक संबंध आहेत. हे त्या मैताच्या बाबतीत या आरोपी नंबर एकने माहिती तिच्या नवऱ्याला दिली. या कारणावरून तो मैताचा अं, जो मयत आहे तो आणि हा आरोपी नंबर एक गायकवाड यांच्यामध्ये वाद उपस्थित झाला. तेव्हा त्याचा साथीदार आणि हा गायकवाड यांनी ते रिक्षा आणलेली होती त्याची चावी काढून घेतली आरोपी नंबर दोनने आणि या गायकवाडने त्याच्याकडील चाकूने त्याला भोसकलं. तो जखमी झाल्यावर नातेवाईकांनी त्याला सह्याद्री हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. तिथे उपचार चालू असताना तो म- मयत झाला. त्याबाबत खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. जे मारणारे दोन आरोपी आहेत ते रात्रीच अटक केलेले आहेत आणि त्यांची आता कस्टडी घेऊन आम्ही पुढील तपास करणार आहोत. यामध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे याबाबत तपास करून जे आरोपी निष्पन्न होतील ते देखील आम्ही अटक करणार आहोत.
अनैतिक संबंधातून हा खून झालेला आहे का?
हा एक विवाहित महिला होती, तिच्याशी अनैतिक संबंध होते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावरून हा अं, घटना घडलेली आहे.
त्यामुळे किती महिलांना आरोपी करण्यात आले?
दोन आरोपी आता पुरुष अटक केलेले आपण. तपासामध्ये जे निष्पन्न होईल ते आरोपी आपण त्याच्यात अटक करणार.